याआधी तुम्ही असा भात खाल्लाच नसेल. मस्त मऊमऊ टोमॅटो भात किंवा चमचमीत टोमॅटोची खिचडी, काहीही नाव द्या पण एकदा करून बघाच. त्यासाठी आपल्याला एक चटपटीत वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आलं, हिरव्या मिरच्या, लसूण, पुदिना, टोमॅटो, भरपूर कोथिंबीर, धणेपूड आणि ओला नारळाचा चव. पाणी घालायचं नाही, याला बारीक वाटायचं. हम्म मस्त वाटण तयार झालंय, मस्त सुवास येतोय. आता भातासाठी आपल्याला लागणार आहे कुकर. त्यामध्ये घ्यायचं तेल. तेल तापलं की यामध्ये जाईल जिरं आणि खडे मसाले, सोबतच कांदा घालायचा आणि याला परतायचं. एकदा कॅप्शन चेक करा, साहित्य आणि प्रमाण दिलेलं आहे. कांदा परतला, आता यामध्ये जाईल चिरलेला पुदिना, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला टोमॅटो, थोडासा मटार, बटाट्याच्या फोडी, थोडंसं मीठ घालायचं आणि याला परतायचं. सगळं चार पाच मिनिट मस्त परतलं. आता यामध्ये जाईल तयार केलेलं वाटण. सगळं वाटण घालायचं, दोन मिनिटं चांगलं मिसळायचं. मग यामध्ये जातील मसाले, हळद, गरम मसाला, मिरची पावडर, सगळे मसाले घातले. आता याला मिसळून घेतलं, दोन मिनिटांची वाफ काढू. दोन मिनिटांनी आहा, आता यामध्ये जाईल पाणी. मऊमऊ भात करते, त्यासाठी जेवढे तांदूळ घेतले त्याच्या तिप्पट पाणी घालणार आहे. तुम्हाला जर मऊ नको आहे तर तांदळाच्या दुप्पट पाणी घाला. पाणी घातलं, याला मिसळून घ्यायचं आणि उकळी आली की यामध्ये जातील तांदूळ, जे मी पंधरा मिनिट आधी भिजत ठेवले होते ते चांगले निथळून या उकळत्या रश्श्यामध्ये घातले. सोबतच घालायचा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, याला मिसळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या द्यायच्या. कुकर झालाय आणि हे घ्या आपला मस्त मऊ मऊ टोमॅटो खिचडी भात तयार. नक्की करून बघा, आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.